नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे सूर्याचीवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. सालाबाद प्रमाणे या वर्षी श्री नरसिंह देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य दुसरा बैल मैदान आहे सूर्याचीवाडीकरांचं. फाटे आपल्याला माहिती आहे, जे बनपुरीचं मैदान होतं तीच फाटे, म्हणजे ते सूर्याचीवाडीची फाटे आहे. बनपुरीचं मैदान सुद्धा इथंच होतं आणि सूर्याचीवाडीचं मैदान सुद्धा त्याच फाटीवरती आहे. तर एकंदरीत जाणून घेऊ यात्रेचं मैदान कसं नियोजन आहे. अं, बक्षिसाची रूपरेषा चांगली आहे. क्वार्टर फायनल आहे, तर क्वार्टर फायनल सुद्धा चांगली बक्षीस आहेत. तर एकंदरीत बक्षिसाची रूपरेषा, मैदान कसं होईल, अं, मैदानामध्ये अं, काय काय नियोजन आहे, एकंदरीत यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ या ठिकाणी सूर्याची वाडीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ सूर्याची वाडीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे पंधरा मे ला दुसरा होईल मैदानचं. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काय सांगाल भाऊ, यात्रेचं मैदान आपलं कसं मैदान होईल?
मैदान आपलं बैलगाडा शर्यतीच्या नियमानुसार हे आमचं चौथं पर्व आहे.
बर.
नरसिंह यात्रेनिमित्त हे ब- बैलगाडा मैदान आम्ही भरवत आहोत आणि अ, बैलगाडा शर्यतीच्या नियमानुसार हे मैदान पार पाडलं जाईल.
नक्कीच. बरं, ओळख वसीला पाहुणा रावळा.
गावची गाडी असेल किंवा पाहुणा रावळा असेल, कोणाचा स- कोणा कुठल्याही बाहेरच्या गाडीवर अन्याय होणार नाही, कोणाचाही बाजू धरली जाणार नाही, कोणालाही अ, अंतस्थ काही मदत केली जाणार नाही. अशा पद्धतीनं हे मैदान पारदर्शक होईल. बाहेरून येणाऱ्या गाड्यावर कुठलाही अन्याय होणार नाही. गावातील असेल, पाहुण्याचे असेल, त्यांनाही कुठं मदत केली जाणार नाही अंतर्गत. अशा पद्धतीने हे मैदान आपलं पार पडेल.
नक्कीच. थोडक्यात जिथं रितसर जिथं निघेल तिथं पळायचं.
गावची असेल, पाहुण्याची असेल किंवा बाहेरची असेल, जिथं चिठ्ठी निघेल त्या फाटीवर त्या सर्वांना ति त्या पद्धतीनं पळावं लागेल.
नक्कीच. मित्रांनो, पहिले सांगितलं भाऊनी, बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार अं, मैदान होणार आहे.
अं, दुसरी गोष्ट अं, ओळख वशिला पार्सलिटी काय नाही. भाऊ, अं, आपल्या मैदानात साधारण पल्ला किती ठेवलेला आपण?
हे नऊशे फूट प्लस.
म्हणजे नऊशेच्या वर पल्ला आहे.
हा,
नऊशे फुटाच्या वर पल्ला आहे मित्रांनो. फाटी म्हणाल तर फाटी व्यवस्थित आहे. आता पाठीमाग बनपुरीचं मैदान झालेलं आहे यात्रेचं ओपनचं, आता दुसरा बैल मैदान आहे. फाटीला कसलीच अडचण नाही की खडा वगैरे काय नाही. मग गादीगत रान असं मातीचं, पुढच्या बाजूला अं, काय अडचण नाही थांबायला, मोकळं माळ आहे. त्यामुळं अं, अं, फाटीमध्ये कसल्या प्रकारे अडचण नाही की बाहेर दुसाला दुसऱ्या बैलाला किंवा मोठ्या बैलाला त्रास होईल असं. आदत ओपन किंवा दुसरा तिन्ही जरी मैदान कुठलंही मैदान इथं असलं तरी कसलीच अडचण येणार नाही इथं पळायला. अं, आता म्हणाल तर फाटी साधारणतः चौदा साडे चौदा फुटापर्यंत आता तर फाटे अं, सुसाचे फाटे गेले. आता आपण व्हिडिओ पाहिलाच असेल फाटीचा सुद्धा. पुढच्या बाजूला सुद्धा काय अडचण नाही. आणि महत्वाचं काय आता म- भाऊनी सांगितलं, ओळख वशिला तसलं पाहुणा रावळा गावची गाडी जे रीतसर जिथं निघणार तिथं पळणार आहेत. संघटने नियमानुसार मैदान आहे. भाऊ काय सांगाल बैलगाडी मालकांना तुम्ही मैदाना संदर्भात अजून? <clears throat>
कुठल्याही पद्धतीचा आतापर्यंत तीन पर्वात कुठं अपघात झाला नाही. आमचं मैदान अगदी व्यवस्थित पार पडलं आणि पारदर्शक पार पडलं.
पारदर्शक
झाडं वगैरे कुठं थाटण्याचा बैल किंवा ड्रायव्हरला इजा होण्याचा नाही. जवळपास कुठेही खोल विहीर नाही, त्यामुळं विहिरीचा वगैरे अडथळा महत्वाचा तो महत्वाचा असतोय तो नाही. बॅरिगेट वगैरे नेहमीप्रमाणे टाकलीच जाणार.
बरोबर.
फक्त बैलांना मारहाण केलेली निदर्शनास आली किंवा कुठं टोचा लावला वगैरे निद निदर्शनास आलं तर ती गाडी बसली असली तरी बाद ठरवली जाईल.
बात केली जाईल.
नक्कीच
आणि ज्यांना कोणाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे त्यांनी दोन फेरे त्याच्यानंतरचे पळून येण्याच्या अगोदर ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे. तिसऱ्या फेऱ्याच्या वेळेला ऑब्जेक्शन ग्राह्य धरलं जाणार नाही.
नक्कीच बैलगाडी मालकाने लक्ष द्या. आपण पुकारत असतो नियम अं, मैदान चालू होत असताना, परंतु भावने आता सांगितलं अं, की दोन ते तीन गट पळण्याच्या अगोदर आपलं ऑब्जेक्शन असेल, म्हणजे लॉबीचा असेल किंवा निकालाच असेल. फक्त जो डबल बैल पळाला ऑब्जेक्शन ते आपल्याला माहिती आहे फायनल पर्यंत आपण घेऊ शकतो. त्यामुळे नियमात मैदान आहे, सर्वांनी सहकार्य करा. आपले ऑनलाईन नोंदणी भाव कधीपासून चालू आहे?
हं?
कालच्यापासून चालू झाली, नऊ
कालच्यापासून चालू आहे
कालपासून चालू झाली.
पासून चालू आहे.
चालू आहे.
मित्रांनो, अं, काल दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस पासून अं, दुसरा बैल मैदान सूर्याचीवाडी ऑनलाईन नोंदणी सुरू झाले.
नऊ
जे बैलगाडी मालक पंधरा मेला इथं पळणार आहेत फाटीवरती दुसरा बैल सूर्याची वाडीला, त्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा.
ऑल ऑलरेडी पण ऑल
चौदा मे चौदा मे रात्री आठ वाजेपर्यंत नोंद केली जाईल आणि नंतर नऊ वाजता गट काढले जातील ऑनलाईन पद्धतीनं.
गट काढले जातात, गट काढले.
नक्कीच मित्रांनो, चौदा मे पर्यंत ऑनलाईन नोंदणी आहे. गटाचा भाव म्हणले तर आदल्या दिवशी, पण गॅरंटी आम्हाला कमी वाटते, कारण आता भाऊ यात्रेची मैदान प्रत्येक ठिकाणी असल्यामुळे गाड्यांची संख्या तेवढी नसते.
हो आहे.
तरी पण जर झाली बैलगाडी मालकांच्या सहकार्यानं जरी योग्य अशी संख्या झाली,
असं जरी असलं असं जरी असलं तर पन्नास बैलगाडी म्हणजे बैलगाडी मालकांनी सहकार्य करून आतापर्यंत तर त्यांचा आम्हाला रिस्पॉन्स आलेला आहे.
नक्कीच
मग नोंद ही चालू झालेली आहे, पन्नास गाड्यांची नोंद आहे आता सध्या.
नक्कीच. मित्रांनो, आज तारीख अकरा अकरा मे, अजून तीन दिवस बाकी आहेत. आतापर्यंत पन्नास गाड्यांची नोंद झाली. आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो मित्रांनो, तास आहेत आठ, त्यामुळं गाड्या लिमिटेड घेतल्या जाणार आहेत. नाहीतर काय गाड्यांची संख्या वाढली त्यामुळे तासाचं प्रमाण कमी आहे. तास आठ असल्यामुळं त्या हिशोबातच गाड्या घेतल्या जातील. कमिटीने सांगितलं आता पन्नास गाड्या झाल्यात, राहिलेल्या बैलगाडी मालकाने आपलं लवकरात लवकर ऑनलाईन व्हावी अशी इच्छा आहे ग्रामस्थांची, यात्रा कमिटीची.
लवकरात लवकर नोंद ऑनलाईन व्हावी अशी आमची इच्छा आहे.
तर आपण सहकार्य करा, लवकरात लवकर नोंद करून घ्या. नमस्कार, काय सांगाल आता बैलगाडी मालकांना मैदान कसं होईल?
नमस्कार.
आणि सगळ्यात पहिला मुद्दा तुम्हाला, गाडी कमी जास्त आली बक्षीस रिसर्च जाणार का सगळी?
तर प्रथमतः तुम्हा आपल्या सर्व तुमच्या चॅनेलचं आमच्या सूर्याचीवाडी ग्रामस्थातर्फे यात्रा कमिटीतर्फे तुमचं हा सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
आणि आमचं जे मैदान आहे हे चौथं पर्वातलं मैदान आहे, सूर्याचीवाडी नरस नरसिंह जयंतीनिमित्त. असं यात्रेचं मैदान पारदर्शकपणाने ह्याच्या आधी पण पाहिलेलं आहे. हीच फाटी आमची बनपुरी ह्या मा गावांनी सुद्धा वापरलेली आहे.
हो,
त्याचा प्रचिती प्रत्येक बैलगाडी संघटनेनं किंवा मा मालकाने घेतलेले आहे की कसं पार पडतंय, इथं किती प्रमाणात धोका आहे, तो धोका कधी आमच्या फाटीवरती झालेला नाही.
नक्कीच. बरोबर.
आजपर्यंत आमच्या गावचं रेकॉर्ड आहे. आमच्या पाठीमागं नरसिंह मंदिर, नरसिंह देवाचा एवढा मोठा पाठिंबा आहे की आज सूर्याचीवाडी हे गाव आता सध्यासुद्धा बैलगाडी संघटनेनं प्रचलित आहे की गुलालात आम्ही सर्व सर्वस्व आहोत. तरीसुद्धा गुलालात असलो तरीसुद्धा आम्ही कोणत्याही पद्धतीचं अगदी म्हणजे तफावत न ठेवता पारदर्शक पद्धतीनं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या ज्या काय तुमच्या अटी आहेत त्या अटी सरकारी नियमा पद्धतीनं हे मैदान होणार आहे.
नक्की.
त्याच्यात आमच्या गाड्या असू द्या, आमच्या गावच्या असू द्या, त्याच्यात कुठलीही तफावत ठेवली जाणार नाही.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी आहे आमची की आता तुम्ही विचारल्या पद्धतीनं की बाबा कोणता प्रश्न तुम्ही केला होता तांबे साहेब?
बक्षीस गाडी कमी जास्त आली तर बक्षीस रिसर्च देणार का?
हा, तर गाडी कमी जास्त म्हणजे आता रीतसर म्हणजे आता भरपूरच मैदानं चालू आहेत, गाड्यांच्या संख्या कमी येतात, हे आम्हाला सुद्धा निदर्शनास आलेलं आहे.
बरोबर.
आम्ही सुद्धा इतर मैदानावरती जातो.
बरोबर.
त्या पद्धतीनं जर त्या अनुषंगानं सांगायचं झालं तर एवढंच सांगेन की बक्षिसात कुठलीही कमतरता केली जाणार नाही. ही यात्रा कमिटीनं आमच्या गाव पंचक्रोशीतील लोकांनी आणि आमची जी बैल संघटना आहे, बैलगाड्या संघटना सूर्याचीवाडी, ह्यांनी त्याची खतरदारी घेतलेली आहे.
नक्कीच.
तर कोणत्याही पद्धतीचं त्याच्यात काहीही फरक पडणार नाही. ज्या पद्धतीची आमची ॲड आहे, ज्या पद्धतीची आमची जाहिरात आहे, त्या पद्धतीनं मैदान पार पाडलं जाईल. हर हर
नक्कीच.
क्वार्टर फायनल आहे बरं का बक्षीस.
मित्रांनो, अं, य- बक्षिसाचं रूपरेषा बघा.
हे सांगितलं की
<clears throat> प्रथम एकाहत्तर आहे, एकावन्न, एकतीस, एकवीस, पंधरा, अकरा आणि सात हे फायनलचे बक्षीस आहेत. आणि क्वार्टर फायनलसाठी दहा हजार, आठ हजार, सहा हजार, पाच हजार, चार हजार, तीन हजार आणि दोन हजार. सुंदर असं आयोजन नियोजन आहे. बक्षीस सात आहेत. क्वार्टर फायनल सुद्धा होणार आहे. क्वार्टर फायनल सुद्धा चांगली बक्षीस या ठिकाणी ग्रामस्थांनी ठेवलेत. मानाच्या ढाली देऊन या ठिकाणी सन्मान केला जाईल.
क्वार्टर फायनल खेळलाच जाणार.
क्वार्टर फायनल शंभर टक्के पळला जाणार आहे मित्रांनो. ती गोष्ट म्हणजे आता क्वार्टर फायनलचे बक्षीस मोठे आहेत. असं नाही की बाबा दोन नंबरला उतरला म्हणून दोन हजार किंवा ढाल द्या. बक्षीस चांगले असल्यामुळे क्वार्टर फायनल सुद्धा पळणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांनी सहकार्य करा, वेळेत नोंद करा. ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. अं, फाटीचं तर आपल्याला सांगायचा ऍड्रेस म्हटलं तर अं, मायणी कातरघाटा मायणी रोडलाच फाटे, बनपूर जे मैदान होतं त्याच फाटीवरती म्हणजे सूर्याचीवाडीचं मैदान आहे. आणि रस्ता आपल्याला माहित आहे, त्याला फाटी सुसज्ज आहे, कसली अडचण नाही. तर येत्या पंधरा मेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून सूर्याच्या वाडीचं जे नरसिंहदेवाच्या यात्रेचं मैदान आहे त्या मैदानात शोभा वाढवा. अं, कमिटीने सांगितलं त्या प्रकारे मैदान सर पारदर्शक आहे. आता मित्रांनो, जाता जाता पुन्हा एकदा माझी विनंती, सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं,
नरसोबाच्या नावाने चांग भले.
हर हर महादेव.
महादेव.